पवन सुत
हनुमान महाराज की जय.
हनुमान एकनाथ महाराज की जय.
सभा नागविली म्यानिशी,
खाली
सभा नागविली म्यानिशी, लंका नागविली दिवशी, पुच्छ करोनी कासाविशी, राक्षसाशी उगानू.
त्या ठिकाणी हनुमंतरायाने सांगितलं, अशा प्रकारची परिपूर्ण ही सभा जी आहे नागवा करण्याचे कार्य करू आणि परिपूर्ण जे आपल्या शब्दाला परिपूर्ण आग लावल्याच्या नंतर माझा मृत्यू, अशा प्रकारचं त्या हनुमंतराय त्या राजा रावण आश्चर्य विचार करून सांगू लागलेले.
पुच्छ गुंडाळावयाचे मिशी, राजद्वारी चोट्यापाशी, लंका नागवी करीन दिवशी, राक्षसाशी गर्जोनी.
पुन्हा हनुमंतराय आत्मपरीक्षण केलं, बाबा अशा प्रकारचं हे माझं शेपूट ही लंका नगरी परिपूर्ण नागवी करायची, कशी करायची? तर म्हणले हे वस्त्र जे आहे ते परिपूर्ण माझ्या शब्दाला गुंडाळण्याचं कार्य करून यांना आपला बहाणा दाखवला पाहिजे असा विचार हनुमंतराय करू लागले.
पुच्छ गुंडाळावयाचे चाडा, साठवणे कापड तडतडा, तेलासाठी लावू झाडा झगडा, तेलिया राजदंडा करू ठाऊ.
मग म्हणले अशा प्रकारचं कार्य जे आहे शब्दाला गुंडाळल्याच्या नंतर म्हणजे अशा राजा रावणाच्या लंकेला आग लावण्याचं कार्य करून त्याच्यामधूनच आपला कशा रागडायचे राजा रावणाला दाखवण्याचं कार्य करू अशा हनुमंतराया बोलू लागले.
आवडी हनुमंताचे पोटी, नगर नागवू पुच्छासाठी, अग्नी लावू शंका त्रिकुटी, राक्षस कोटी आजी भाजू.
मग म्हणले अशा प्रकारचे आपल्या शब्दाला अग्नी लावण्याचं कार्य करायचं, पण पुन्हा त्याच्यानंतर म्हणजे लंका जाळण्याचं कार्य मी करणार अशा हनुमंतराया त्या ठिकाणी बोलू लागले.
ऐसे विचारोनी चित्ती, पुच्छ दिदले रावणा हाती, पुढे पुच्छाची उत्पत्ती लाविली ख्याती ते ऐका.
मग हनुमंतरायानं काय केलं, असं आत्मपरीक्षण केल्याच्या नंतर म्हणजे आपलं जे शेपूट आहे ते राजा रावणाच्या हात स्वाधीन केलं का, तर म्हणले ह्याला अस्त्र वस्त्र गुंडाळण्याचं कार्य करा आणि ह्या शब्दाला आग लावल्यावर माझा मृत्यू हे अस्त्र परिपूर्ण हनुमंतराया राजा रावणाला सांगू लागले.
आज्ञापिता रावणे पाशार्दा, पुच्छे वेष्टने तस्य तद्वचना, श्रुत्वा राक्षसा क्रोधा कर्कशा.
खाली खालीवरी झाली तो तुकडा जे खड्डे
चल दुधबाई, दुधबाई चल.
खालीवरी झाली, वरचा एक तुकडा खाल्ला गेला.
वेष्टे येती समा लागुनी जीर्ण कापरशिके, पटे सवेष्टे मैया माने लागू ले व्यवर्धनत महाकपी.
नाही.